नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहोत प्लांटार फेशियाटिस म्हणजे HeelPain, त्याची कारणं, लक्षणं आणि उपचार. प्लांटार फेशियाटिस म्हणजे आपल्या तळव्याच्या लिगामेंट्सला कव्हर करणारा एक फेशिया असतो आणि काही कारणाने त्याला सूज येते आणि तो दुखावला जातो. प्रामुख्याने रनिंग करताना त्याला सूज येण्याची शक्यता खूप जास्त असते. म्हणूनच रनिंग करताना जी काळजी घ्यायला सांगितली जाते ते म्हणजे चांगल्या क्वालिटीचे आपण शूज वापरले पाहिजेत. पायांना जर कुठे वेदना जाणवल्या तर ताबडतोब जवळच्या तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवायला हवं. आपण जेव्हा कधी प्लांटर फेशियाचे खेळाडू आपल्याकडे येतात तेव्हा सर्वप्रथम त्यांना सोनोग्राफी मशीनमध्ये स्क्रीन करतो, जेणेकरून त्या पडद्याला किती सूज आली आहे हे आपल्याला बघायला मिळतं. जर सूज जास्त असेल तर अशा आपण सुरुवातीला ड्राय निडलिंग ही उपचार पद्धती सांगतो, त्याचबरोबर खेळाडूला फिजिओथेरपी करायला सांगतो. पण हे करूनसुद्धा जर HeelPain कमी होत नसेल तर अशा वेळेस रिजनरेटिव्ह थेरपी HeelPain कमी करण्यासाठी खूपच उपयुक्त ठरते. यामध्ये खेळाडूचं रक्त संकलित केलं जातं, सेंट्रीफ्यूग नावाच्या मशीनमध्ये प्रोसेस केलं जातं आणि त्यातला काही जे ग्रोथ फॅक्टर्स आणि इंजुरी भरून आणणारे घटक असतात ते सोनोग्राफी मशीनद्वारे पडद्याला जिथे सूज आली आहे तिथे इंजेक्शनद्वारे सोडले जातात. ही डे केअर प्रोसिजर आहे, नॅचरल आहे, त्याच्यामुळे फास्ट रिकव्हरीही होते आणि पेन तर कमी होतातच, पण त्याबरोबर फाटलेला जो पडद्याचा भाग असतो तो जोडून यायला मदत होते. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा the Painex PainClinic, Pune. धन्यवाद.